नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गल्ली. आमची गल्ली म्हणजे एक गजबजलेलं जग. गल्ली असली तरी खूप मोठी आणि रुंद. कुठला ना कुठला आवाज चालूच असतो. सकाळी चहाच्या दुकानात कपबशा, ग्लास, किटलीच्या आवाजाबरोबर माणसांचे आवाज. मुलांचे क्लासेस असतात वेगवेगळे वेगवेगळ्या वेळी, त्यांचा तर काय गोंगाटच. दुकानं उघडली की मग खरेदीची लगबग आणि त्यांचा एक वेगळ्या सुरातला आवाज आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांचे वाहनांचे आवाज असतातच. तशी एवढ्या आवाजांची सवय असते आपणाला माणसाला. पण आमची गल्ली एवढ्यापुरती मर्यादित नाही. या गल्लीतून मोर्चे निघतात, पालख्या निघतात, लग्नाची वरात निघते. लग्नाचं म्हणतात ना, एकदाच होतं, वाजत गाजत व्हायलाच हवं. मग सण उत्सवांचं तर काय, उत्सव खरा पण त्याचा रूपांतर गोंगाटातच. ढोल ताशांशिवाय उत्सवाला उत्सव म्हणता येईल काय? मग झालं तर कुठून एवढा जोर येतो त्यांच्यात कळत नाही. पण आपले सण गोंगाटाशिवाय साजरे होतच नाहीत. दहीहंडी, गणेशोत्सव, नवरा नवरात्र, होळी म्हणजे धुडकूस म्हटलं तर राग येईल. आणि पवित्र वातावरणातल्या उत्साहाला उत्सवाला धुडकूस म्हटलं तर पापही ठरेल. आमच्या वेळी नव्हते असे प्रकार असं म्हणणार नाही मी, कारण आमचीच मुलं यात भाग घेत असतात. कुणी राजकीय पक्षातले कार्यकर्ते असतात, कुणी धार्मिक उत्सवातले पुढारी असतात, कुणी ना कुणी कुणीतरी असतंच. मग गल्लीत आवाज कोणाचा म्हणून एक एक आवाज असणारच. कधी गल्ली दोन गटातल्या मद मतभेदावरून बल गल्लीमध्ये भांडणं सुद्धा होतात आणि सगळी गल्ली गोळा होते. भांडणाला जोर चढतो, आवाजही टिपेला जातात. पण या आवाजाची खासियत वेगळी असते. इतके मोठमोठ्याने ओरडून बोलणाऱ्या माणसांचा एक शब्द कळत नाही. इतकं बारकाईनं कान करून ऐकलं ना तरी भांडण कशावरून चाललंय ते कळत नाही. या गोंगाटाची कटकट होत नाही, कारण त्यात उत्सुकता असते, पुढे काय होणार. काळजीपेक्षा मजाच जास्त घेतली जाते. त्या गर्दीत अगदी बायका सुद्धा असतात. आपल्या आपल्या बाजूने मग ढकलाढकली, चेंगराचेंगरी, पळापळ, वेडेवाकडे हातवारे, हिसडे देऊन अंगावर जाणारी माणसं, हे सगळं बघताना तशी तर मजाच येते. लांबून बघणाऱ्याला तर काय.
असो, असं कधी मधी घडतं. तसं गल्लीत फार काही गंभीर होत नाही. आमच्या गल्लीत काय घडत नाही सांगा? एखादा बांदेकर भाऊजी पैठणीचा खेळ घेऊन येतात, मग बघ्यांची गर्दी, तरी शांतता असते. इथे फक्त टाळ्यांचा आवाज आणि जिंकल्यानंतर तेवढं बायकोला उचलून घेण्याचं कौतुक. कधीतरी चापकाचे फटकारे मारत आणि ढोलपिटीत देवीचा पोतराज जातो गल्लीतून. बघे जमतात थोडेसे. नंदीबैलही अजून फिरतो दिवाळीनंतर. मग लहान पोरं जातात त्याच्या मागे, त्याला बघायला, हात लावायला, तर गंमत बघायलाही त्यांना आवडतं. अशी गजबजलेली आवाजांची गल्ली. तरी गल्लीतून मारे मरेथान जात नाही आणि बैलगाड्याची शर्यत गल्लीत होत नाही, एवढंच काय ते. म्हणजे बघा, वर्षभर आपण इतके आवाज ऐकतो, सोसतो, हे आपल्या लक्षात येत नाही. पण या आवाजाचं प्रदूषण होतं हा आजच्या काळातला शोध आहे. आवाजामुळे काय काय घडतं? पक्षी घाबरतात, वयस्क आणि आजारी माणसांना त्रास होतो, कानावर परिणाम होऊन बहिरेपणाही येऊ शकतो. माझ्या माहितीतली एक गोष्ट सांगते, नावगाव नाही सांगत, पण गोष्ट खरी आहे आणि त्या काळातल्या लोकांनी अनुभवलेली पण आहे. मुंबईच्या बोटी जिथे दुरुस्तीला येतात त्याला गोदी म्हणतात. त्या मुंबईच्या गोदीत मोठा स्फोट झाला आणि आमच्या माहितीतली एक नवीनच लग्न झालेली सून, त्या आवाजाने तिचे कानाचे पडदे फाटले आणि ती कायमची बहिरी झाली. पुढचं काही सांगायला नको. सरकारने मोठ्या आवाजावर बंदी घातली आहे, त्याचे आपण भान ठेवले पाहिजे, एवढे मात्र या निमित्ताने सांगावंसं वाटतं.